नमस्कार, मी काँग्रेस तालुका अध्यक्ष अभिषेक कांबळे. कालच मी आपले सोलापूर जिल्हा ग्रामीणचे SP आदरणीय अतुलजी कुलकर्णी साहेब यांची भेट घेऊन सांगोला तालुक्यामध्ये जो रोड रोमियोंचा उच्छाद मांडलेला आहे आणि तालुक्यामध्ये जे कायदा सुव्यवस्थेचा धज्जा उडालेला आहे त्या संदर्भात माननीय SP साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी SP साहेबांना सविस्तर या संदर्भात माहिती दिलेली आहे. माझी प्रमुख मागणी होती की सांगोला शहरामध्ये तालुक्यातून ग्रामीण भागातून अनेक मुली शाळा शिकण्यासाठी येत असतात. अशा वेळेला महाविद्यालयाच्या परिसरातून किंवा बस स्टँडच्या परिसरामध्ये त्या मुलींची छेडछाड करण्याचं प्रमाण हे फक्त शहरच नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रचंड वाढलेलं आहे. या संदर्भात आधी आम्ही माननीय PI साहेबांना सांगितल्यानंतर त्या परिस्थितीमध्ये तत्कालीन कारवाई झाली, परंतु त्याच्यामध्ये जे सातत्य असायला पाहिजे ते अद्यापही दिसत नाही. म्हणून मी आदरणीय कुलकर्णी साहेबांना त्या ठिकाणी विनंती केली की तालुक्यामध्ये रोड रोमियोंचा बंदोबस्त झाला पाहिजे, कारण फक्त शालेय मुलीच नाही तर महिलांनासुद्धा त्या ठिकाणी छेडछाडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये दारू, गुटखा, गांजा ह्याचं प्रमाण, अंमली पदार्थाचं प्रमाण तर एवढं प्रचंड वाढलेलं आहे की त्यावरसुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. कारण आमच्या महूद भागामध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या काही काळामध्ये साधारण 25 ते 30 चोऱ्या झालेल्या आहेत आणि एकाही चोरीचा तपास लावण्यामध्ये पोलीस प्रशासनाला यश आलेलं नाही. हे अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. त्यामुळे माझं स्पष्ट असं मत आहे की सांगोला पोलीस प्रशासन हे कायदा सुव्यवस्था राखायला या ठिकाणी सपशेल त्यांना अपयश आलेलं आहे. त्यामुळे मी आदरणीय SP साहेबांना विनंती केली की आपण स्वतः जातीने या तालुक्यामध्ये लक्ष घालावं, कारण एका वर्षामध्ये जर 13 मर्डर होणार असतील तर सांगोला तालुका हा नक्की महाराष्ट्रात आहे का बिहारमध्ये आहे हा प्रश्न हा निश्चितप्रमाणे प्रत्येक नागरिकाला पडलेला आहे. त्यामुळे मी SP साहेबांना विनंती केली आणि SP साहेबांनी मला त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की मी स्वतः सांगोला पोलीस स्टेशनला व्हिजिट करून त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे याची माहिती घेऊन चोरीचे तपास कुठपर्यंत आले किंवा किती झाले या संदर्भात मी माहिती घेईन. आणि माझ्यासमोर तात्काळ त्यांनी निर्भया पथकाला आदेशही दिले की जास्तीत जास्त कारवाई आणि सातत्याने कारवाई करण्याचे निर्देश त्या ठिकाणी SP साहेबांनी दिलेले आहेत. परंतु मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रशासनालाही सांगू इच्छितो की यामध्ये 8 दिवस काय प्रक्रिया होणार आहे किंवा काय त्याच्यावरती कारवाई होती हे आम्ही बघणार आणि ते जर त्याच्यामध्ये नाही झालं तर मी आजच माननीय पोलीस महानिरीक्षक फुलारी साहेब यांना फोन करून भेटीची वेळ मागितलेली आहे. जर ह्याच्यामध्ये कारवाई नाही झाली समाधानकारक तर माननीय IG साहेबांना भेटून त्या ठिकाणी आपल्या सांगोला पोलीस प्रशासनाच्या कारभाराविषयी माहिती देणार आहे. आणि त्या नसेल तर येणाऱ्या 26 जानेवारीला सांगोला तालुक्यातील जनतेला घेऊन प्रजासत्ताक दिनी या प्रशासनाचा निषेध करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहणार नाही. धन्यवाद.